नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. कोगनोळीच्या श्री हलसिद्धनाथ गर्ल्स हायस्कूलच्या विद्यार्थिनींचे कबड्डी क्रीडा स्पर्धेत घवघवीत यश. सिद्धेश्वर विद्यालय कुर्ली येथे झोनल लेवल क्रीडा स्पर्धेमध्ये कोगनोळी येथील श्री हलसिद्धनाथ शिक्षण संस्थेच्या गर्ल्स हायस्कूल कोगनोळीच्या विद्यार्थिनींनी कबड्डीमध्ये घवघवीत यश प्राप्त केले. तसेच प्रीती पांडुरंग पुणेकर या विद्यार्थिनींनी धावणे या प्रकारामध्ये घवघवीत यश संपादन केल्यामुळे त्या दोन्हीही संघांची तालुका स्तरासाठी निवड झाली आहे. सौंदलगा झोनल लेवल क्रीडा स्पर्धेमध्ये कबड्डी या स्पर्धेसाठी सौंदलगा, यमगरणी, अप्पाचीवाडी, कुर्ली, सिरपेवाडी, कुन्नूर, मांगूर, बेनाडी अशा एकूण 20 शाळांनी यामध्ये सहभाग घेतला होता. यामध्ये कोगनोळी गर्ल्स हायस्कूलच्या विद्यार्थिनींनी मुलींच्या कबड्डीमध्ये घवघवीत यश संपादन केले. या संघाची तालुका स्तरासाठी निवड झाली आहे. या स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून अक्कोळ हायस्कूलचे PE teacher Rabkavi sir, Hanchanal हायस्कूलचे मुतनाळे सर यांनी काम पाहिले. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विठ्ठल kolekar, शिक्षण विभाग प्रमुख उद्धव काजळे महाराज, मुख्याध्यापिका तेजस्विनी सुतार, क्रीडा शिक्षक राजश्री कांबळे, नितीन धनवडे, प्रियंका कोळी, दीपाली कांबळे, दीपक कांबळे यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. एकंदरीत या विद्यार्थिनींनी तालुका स्तरापर्यंत जरी घवघवीत यश संपादन केले असले तरी त्यांनी नक्कीच आपला आनंद व्यक्त केला, परंतु त्यांची काही गावकऱ्यांच्याकडून, जनता प्रतिनिधींच्याकडून काही अपेक्षाही त्यांनी यावेळी व्यक्त केल्या. आता अर्थात या मुलींनी केलेल्या अपेक्षा पूर्ण होणार का हे मात्र पालकांच्या, जनता प्रतिनिधींच्या प्रबळ इच्छाशक्तीवरतीच अवलंबून आहे. चला पाहूया त्या मुलांनी काय अपेक्षा या गावकऱ्यांच्याकडून व्यक्त केलेल्या आहेत. जनमत न्यूजसाठी नितीन धनवडेसह राज kolekar.
आमच्या शाळेच्या विद्यार्थिनींनी खेळासाठी ग्राउंड नसताना सुद्धा रस्त्यावरती सराव करून तालुका स्तरापर्यंत मजल मारलेली आहे. याचे सगळे श्रेय माझ्या शाळेचे संस्थापक विठ्ठल kolekar sir, माझ्या शाळेच्या मुख्याध्यापिका सुतार मॅडम, आम्हाला प्रशिक्षण करणारे नितीन धनवडे सर, कांबळे मॅडम, तसेच राजश्री मॅडम, प्रियंका कोळी मॅडम यांना जाते. आम्हाला आता ग्राउंडची गरज आहे, त्यामुळे गावकऱ्यांनी या बाबतीत एखादी मदत करावी तर नक्कीच आम्ही राज्यस्तरापर्यंत सुद्धा आमची झलक दाखवू शकतो.
स्कूलच्या माध्यमातून मुलींना अतिशय दर्जेदार शिक्षण तर दिलेले आहे, पण आता आमच्या मुलींना खेळण्यासाठी ग्राउंडची खूप मोठी कमतरता आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी, विशेष करून समाजसेवक ग्रामस्थांनी आम्हाला बिरोबा माळावरती ग्राउंड कायमस्वरूपी उपलब्ध करून द्यावी अशी आमची सर्व विद्यार्थिनींची अपेक्षा असून इतर अनेक शाळांना लिस्टवरती एकरपासून 10 एकरपर्यंत जमिनी मिळालेल्या आहेत, परंतु आमच्या शाळेला एक गुंठासुद्धा जमीन मिळालेली नाही.
याची दखल शासनानेही घ्यावी आणि आम्हाला सुद्धा 1 एकरपर्यंत ग्राउंड उपलब्ध करून द्यावे, कारण आम्ही यश संपादन केले तर त्यामध्ये गावाचे नाव लौकिक होणार आहे, अशी या आमची अपेक्षा. धन्यवाद.
प्रवेश, प्रवेश! आपल्या मुलाला, मुलीला नवोदयला प्रवेश हवा आहे का? तर मग
कोगनोळी येथील निवासी व अनिवासी
हलसिद्धनाथ संस्थेचे दरवाजे प्रवेशासाठी आपली वाट पाहत आहेत.
मोजक्याच जागा शिल्लक.
उत्तम शैक्षणिक वातावरण,
दर्जेदार शिक्षण,
यशाची हमखास खात्री.
तर मग चला, आजच आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करूया. श्री हलसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटीचे नवोदय करिअर अकॅडमी, कोगनोळी, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 शेजारी, करनूर फाटा, कोगनोळी.